महाराष्ट्रीयन लोकांच्या फ्रीज मध्ये ही गोष्ट नसेल असं पॉसिबल नाही, कारण की कोकम सरबत हा असतोच असतो. प्रत्येक पाहुण्यांना कोकम सरबत द्यायचं गरमीतून असं एक हे आहे.
subodh साहेब आमचे आता महागडे शूज जरा बघतायत. व्लॉग तुमच्यासाठी व्लॉग शूट करताना करता बिचाऱ्याचे पाय दुखतात. सो
नाही, बट त्याच्याशिवाय आपल्याला आतमध्ये अलाउड नाही ना. हा कार्ड कसा असतो?
तुझ्या लाईफमध्ये स्त्रीची गरज आहे तुला आता. स्त्री.
आता मला स्त्री पाहिजे, त्याचं टेन्शन तो नाही.
subodh, माझा बर्थडे आताच झालाय, तू काही गिफ्ट नाही दिलंयस. पाहिजे तुला यातला एक शर्ट देऊ शकतो तू गिफ्ट.
तू कोण आहेस? हे तुला का मी गिफ्ट देऊ? हाय का, हाय का, हाय हाय. सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचा स्वागत आहे. तर कशात सर्व, पहिल्या गोष्ट, खूप दिवसांनी व्हिडिओ, त्याचे मी रिझन्स तुम्हाला सांगेनच. आता सध्या आपण तुम्ही थांबून बघितलातच, आपल्यासोबत सुयश आहे भरपूर दिवसांनी. तर सर्व फॅमिली जी ओळखतातच, जे आपले जुने मेंबर्स आहेत, जे नवीन ऍड ऑन झालेत त्यांच्यासाठी खास आपला मित्र युट्यूबच्या पहिल्या व्हिडिओ पासून ते आतापर्यंत आणि पुढे कधी लास्ट पर्यंत असणारा आपला मित्र सुयश जाधव. तर आता तुम्ही थंबनेल बघितलातच, आपण आलो metro mall मध्ये काही घरातली वस्तू खरेदी करायला. आपल्या पण आणि सुयश पण करणार आहे. भरपूर दिवसांनी येतो metro mall, भरपूर दिवसांनी, त्या टायमानंतर आता चालू. तर बघूया आता काय काय खरेदी करणार,
शॉपिंग एक्सपिरियन्स कसा असतो आणि काय काय आयटम तिथे भेटतात, काय
कोणत्या रेट मध्ये भेटणार ते तुम्हाला सर्व हो या व्हिडिओमध्ये माहित पडणारच आहे.
काय असतात ते सर्व आम्ही सांगतो.
लास्ट पर्यंत बघा, खूप मस्त एन्जॉय करूया सोबत आपण. चला, आता आतमध्ये एंट्री केले तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती.
हा कार्ड लागतो, बघू शकता तुम्ही. त्याच्या काय त्याच्या नाही, बट त्याच्याशिवाय आपल्याला आतमध्ये अलाउड नाही ना.
मायक्रो कार्ड असेल.
हा कार्ड कसा असतो, ज्याचा बिझनेस असतो, छोटा असो की मोठा, त्यालाच हा कार्ड जो ओपन करू शकतो. बिना बिझनेस काय दाखवल्याशिवाय ओपन म्हणजे हा कार्ड नाही बनवू शकत. तर सुयशचे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांचं कार्ड आहे, आपण आहोत. तर सुयश बोललाय की तुम्हाला कोणाला यायचं असेल metro mall मध्ये, हा कार्ड तुम्हाला तो सेंड करू शकतो.
नक्की देईल तुम्हाला.
नक्की देशील ना? ठीक आहे, बघा फॅमिली मेंबर आहेत आपले. तर चला मग तुम्हाला आता आम्ही पहिलं सेक्शन कुठे जातो ते तुम्हाला दाखवतो.
French fries.
French fries चे पूर्ण हे येतात पिशवी. कितीला आहे ते?
5 केजीचे.
5 केजीचे 345.
ठीक आहे.
ओके.
300 पासून कोणाला जर बिझनेस साठी पाहिजे असेल तर खूप चांगलं.
इथे जास्तीत जास्त तर बिझनेस साठीच घेतलेला चांगला असतो ना. क्वांटिटी मध्ये कमी ह्याच्यात भरपूर काय चांगलं भेटतो सेक्शन आहे. आपल्याला इथे पीनट बटर घ्यायचं तो कुठे भेटेल?
इकडे साईडला त्या दुसऱ्या सेक्शन मध्ये खूप सारे सेक्शन आहेत लाईन्स मध्ये.
ओके.
त्यामध्ये सर्व एक एक गोष्टीपासून घरात जेवढ्या गोष्टी लागतात किंवा बाहेर दुकानात तेवढ्या गोष्टी सेल होतात तेवढ्या सर्व आहेत सर्व इकडे. चिकनचे A to Z hot dog वगैरे सर्व चिकन आहे.
हे चिकन्स आहेत. ओ वाव.
KFC चे जेवढे चिकन्स भेटतात, चिकन सलामी असेल किंवा जे काही तुम्हाला बाहेर जे आयटम्स भेटतात ते तुम्हाला
तो तिथे पण दाखवूया. हा पूर्ण चिकनचं सेक्शन आहे.
चिकन अजून पण आहे, चिकन मोमोज विमोज सर्व सर्व सर्व, चिकन पॉपकॉर्न असेल, चिकन फिंगर्स.
ओके. फॅमिली, माझ्यासारखं तुम्हाला पण पहिल्यांदा जर माहित पडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे <laughs> चिकन अशा पण रूपात असतो हे मला माहित आहे, पण आज बघितलंय. क्या बात आहे. वाव. बटर, चीज, चीज छोटे क्यूब्स कुठे आहेत का? क्वांटिटी मध्ये भेटेल ना? बटर सर्व चीज सर्व सेक्शन. मला वाटलं पीनट बटर भेटेल, आपलं पीनट बटर घ्यायचं, पण नाही, ते दुसरा सेक्शन आहे. तुम्हाला वेफर्स विफर्स पाहिजे असतील तर कमेंट करा, पण कमेंट नंतर येईल, आपण आधीच शॉपिंग करून जाऊ ना. ठीक आहे, चला. इथे काय घ्यायचंय तुला? काय मग कशाला फिरतोय? कामाच्या वस्तू चला भाई, इथे टाइम वेस्ट करतोय भाई. अजून काय शॉपिंग नाही केलंय?
माझी शॉपिंग ऑलरेडी हा महिने करून झालं म्हणून स्टार्टला
ओके, म्हणजे खास आपल्या सोबत आपल्याला शॉपिंग जास्त करायची म्हणून तो सोबत आले.
थोडस असं शॉपिंग करू.
पण ना मला एक लाईन बोलायची आहे व्हिडिओ मध्ये, मी बोलेल नंतर बोलेल, राग आला तरी चालेल, काय फरक नाही मला. शेष बिस्किट घ्यायचेत ना तुला? एकदम मस्त, काय म्हणतो तुला, एकदम मेहनतीने मस्त मसक करत असा सुयश गेला आणि तिने बिस्किटचा पुडा शेवटी त्याला भेटलेला आहे. टाळ्या. हो हो बाई, ब्रँड आहे बाई, ब्रँड आहे भाई. स्टॉक फुल भर रहा है बिस्किट का. उसका रीजन बता सकते हैं आप?
बहिणीची माझ्या सुट्टी चालू आहे, तर घरात बसून बसून दिवसभर तिला भूक लागत असते, तर त्यासाठी.
काय ती काळजी, काय ती काळजी. तुम्ही समोर बघाल ना तर तुम्ही बोलाल हा असा भाऊ, बापरे. पण तो प्रेम असतो, आम्हाला नाही कळणार, म्हणजे आमची बहीण नाही ना. ते आल्यावर आधी कन्फ्युजन होतं की काय घ्यायचं काय नाही. इतक्या वस्तू आहेत, खूप पूर्ण भरलेलं आहे, बघू शकताय. तर काय काही बनवलेलं आम्ही ते घ्यायचं आहे बघायला. चला, तुम्हाला भेटतोच. छोट्या मुलांचा फेवरेट सेक्शन चॉकलेट्स, हे तर सीधा दुकानमध्ये पण घेण्यासाठी. इथे सर्वात मेन शॉपिंग कुणाची चांगली, ज्याचा बिझनेस असेल, ज्याचा काय स्टेशनरी नाही, स्टेशनरी छोटे जिथे चॉकलेट्स वेफर्स भेटतात ना तिथे बघा पॅकेटचे पॅकेट भेटतात, म्हणजे तुम्ही मग तसं घेऊ शकता.
काही काही शॉप
तिथे क्वांटिटीमध्ये जेवढा घ्याल तेवढा तुम्हाला स्वस्त पडेल. तर खास करते दुकानासाठी, म्हणजे एक पर्सनल आपल्या घरात आपण जे सामान घेतो त्यासाठी नाही चांगलं, तिथे नॉर्मल रेटच भेटेल, काहीच थोडं डिस्काउंट भेटेल.
म्हणजे
बट शॉपसाठी घेत असाल, हा शॉपसाठी घेत असाल तर खूप खूप फायदा आहे.
5%चा रेटचा फरक पडतो.
म्हणून आम्ही तर विचार करतो फ्युचर आमचं यावं इथेच शॉपसाठी, म्हणजे इनडायरेक्टली शॉप ओपन होईल त्यासाठी. बघूया, प्रयत्न करू आम्ही.
आता बघूया पुढे.
आता आम्ही पीनट बटर बघतोय, बघूया. चला मग.
पीनट बटर भेटलेलं आहे आपल्याला.
हर्षिस ब्रँडचा मी सजेस्ट करीन subodhला आणि त्याला कुठला आवडतो ते बघ, ते कुठला पाहिजे.
प्राइस पण आवडायला पाहिजे.
ह्याची प्राइस आहे हर्षिस हा
प्राइस पण बघायला पाहिजे ना.
ह्याची प्राइस अशी 340 लिहिलेली आहे, बट मला वाटतं ही 300ची तरी असेल. आता हे बघा, बघू शकतो ह्याची प्राइस 250 लिहिलेली आहे आणि इकडे बघा 212, म्हणजे 40 रुपयाचा फायदा आहे. असं जर तुम्ही शॉपवर तुमच्या विकलात तर डायरेक्ट 40 रुपये एका प्रोडक्ट मागे.
भेटेल ना. त्या बात आहे.
इथे पीनट बटरचे बघा, डॉक्टर ओटकरचा ब्रँड आहे, परत
डॉक्टर ओटकर ब्रँड आहे सगळं.
सनड्रॉप आहे,
आम्ही काय असं हे नाही करत आहे, प्रमोशन नाही करत आहे.
विबाचं पण पीनट बटर आहे. आता आम्ही कुठला घेऊ? आता आम्ही विचार करतोय सनड्रॉपचा घ्यावा, पण तुम्ही सजेस्ट करा की नेक्स्ट टाइम जर कुठला घ्यायचा असेल तर तुम्ही कुठला सजेस्ट करता हे आम्हाला सांगा. डॉक्टर ओटकर, सनड्रॉप की विबा, हे तीन आहेत, त्यामधला तुम्ही सजेस्ट करू शकता.
ओके, ठीक आहे. आम्ही आता हा घ्यायचा डिसाईड केलाय, सनड्रॉपचा पीनट बटर.
हा.
प्राइसिंग काय पडेल ते तुम्हाला मी सांगतो.
आणि याचा रिव्ह्यू पण आम्ही टाकू.
रिव्ह्यू पण टाकू, तुम्ही पण टाका मला कमेंटवर चांगलं आहे का. चला मग जाऊया, आपल्याला पीनट बटर घ्यायचं होतं ते घेतलंय. बाकी काय चांगला, मी तर ऐकलं ना एवढ्या लवकर आंबट. हा.
मी आंबट खाण्याची काय
आता असं तू बोललास म्हणून लोणचा आता बेस्ट ब्रँड रामबंधू. आमच्या घरी म्हणजे सर्वांच्या घरी, तुमच्या घरी, आपल्या सर्वांच्या घरी एकच लोणचा रामबंधूंचा. वा वा वा, काय बनलाय हा. कोणता किंवा भलताच उचलतोय. अरे रामबंधू एवढा प्रमोशन करतो तरी तो उचलतोय.
प्रमोशन नाही करायचं आपल्याला.
ए भाई, नो नो, आपला मराठी माणसाचा आहे, प्रमोशन केलाच पाहिजे.
एफ गिअरची कंपनी आहे.
बॅगच्या सेक्शनला आलेलो, बॅग आवडलाय कशी आहे एक ऑफिस वर्कसाठी नॉर्मल आहे, दोन चैन आहे, मस्त आहे, क्वालिटी चांगली वाटते. आधी दोन घ्यायची होती, सुयोग साठी पण घ्यायची होती.
बघूया आता. इकडे ऑफर्स चालू आहेत भरपूर सारे, 299, 499, 699, वेगवेगळ्या स्मॉल बॅग्स वगैरे आहेत. तर आता आम्ही ही चॉईस केलेली आहे, 499 ची आहे. अशी MRP इथे हे बघू शकता 1280 आहे, पण आम्हाला इथे 499 वाली ही बॅग आहे, आम्ही घेतोय आता. ह्यात साईज शोधाव्या लागतात. हे जीन्सचं सेक्शन आहे, शर्ट्स, खूप मोठं सेक्शन आहे.
कोणाला जीन्स घ्यायची असेल तर नक्की भेट द्या मेट्रो मॉलला.
आणि प्राइस पण रिझनेबल आहे,
क्वालिटी आहे.
699. परत फॉर्मल्स जे असतात, ट्राउझर्स, चिनोज वगैरे, ते 599, 699 पासून स्टार्टिंग आहेत. तुम्हाला जर हायर हायर रेंजवाली पाहिजे असेल तर जास्त रेंजच्या पण आहेत. कसे की ही आहे, ही 1499, ही अशी म्हणजे डिझायनर आहे. असे भरपूर सारे भेटतील तुम्हाला. subodh, माझा बर्थडे आताच झालाय, तू काही गिफ्ट नाही दिलंयस. पाहिजे तुला यातला एक शर्ट देऊ शकतो तू गिफ्ट.
तू कोण आहेस? म्हणजे तुला का मी गिफ्ट देऊ? तुझ्या काय ठेव का चायनीज भेल 10 रुपयाची
असा मित्र आहे बघा गाईस, 10 रुपयाची किंमत ठेवतो माझा. हा शर्ट देऊ शकतो एक, तू चांगला वाटत होता मला.
घेतोयस का?
नको राहू दे, नको राहू दे, राहू दे रे, नको.
घे रे. नको.
हे सर्व इलेक्ट्रॉनिक्सचं सेक्शन आहे.
आपल्याला हा बघायचं होतं, बट साईज प्रॉपर माहित नाही पडत आहे.
नेक्स्ट टाइम
इस्त्री बघूया.
नेक्स्ट टाइम घेऊ. हे बघू शकता, एवढं मोठं लांबच्या लांब सर्व सेक्शन आहे.
इस्त्री कुठे इस्त्री?
तुझ्या लाईफमध्ये स्त्रीची गरज आहे तुला आता इस्त्री.
आता मला इस्त्री पाहिजे, त्याचं टेन्शन तो निघेल.
फ्रीज वगैरे पण आहेत सर्व सर्व म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मध्ये पण तिकडे तुम्ही बघू शकतात. टीव्हीज पण आहेत, IPL ची मॅच चालू आहे.
तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करताय नक्की कमेंट करून सांगा.
तुला ज्या स्त्रीची गरज आहे, इस्त्री, आयरन इन शॉर्ट, ते आम्ही बघायला आलेलो आहे. हे बघा, ही खूप महागडी आहे.
एकदम एक मिनिट, एकदम स्मूथ फिनिश, एकदम लॅविश असा म्हणजे तिचा डिझाईन केलेली आहे इस्त्री. ती आम्हाला नाही आवडली, आम्ही दुसरी बघतो.
ही पण एक चांगली आहे 749 ची, पण जरा हलकी हलकी वाटते ती.
<laughs>
म्हणजे आताचे डिझाईन मोस्टली सर्व हलक्या हलक्याच आहेत, पण बघतोय हे ते ना नाही, धूर निघाला नाही.
हे काय दूर निघाला
ते इस्त्रीवाला आपल्या इकडचे कसे बाहेरचे ते मारतात, आधी पाणी मारतात स्प्रेने, ते पाणी मारायसाठी ते.
तो आम्ही पहिल्यांदा बघतो असं.
हा,
मग त्याला देऊ का मी? तो बिचारा ह्याच्याने मारतोय.
नको नको. तर
चला आता आपण पहिली चूज करूयात, नंतर तुम्हाला भेट.
subodh साहेब आमचे आता महागडे शूज जरा बघतायत. व्लॉग तुमच्यासाठी व्लॉग शूट करताना करता बिचाऱ्याचे पाय दुखतात. सो
फॅमिली, एक मिनिट तर सुयश साहेब माझे बुट दाखवा. हा तर बस आता काय फॅमिली, हा त्या दिवशी मला भेटला, त्यांनी पहिल्यांदा माझे हे बुट बघितलं. नॉर्मल भाई, आपल्याला काही जास्त क्वालिटी वाईज असं काही चॉक नाही. नॉर्मल आपण आपल्याला सूट करायला एकदम कम्फर्टेबल असेल अशी आपण गोष्ट घेतो. हा काय बोलतो डायरेक्ट माहिती आहे का? काय हे गरिबांनी बुट घातले असं काहीतरी यांनी शब्द वापरला, मला खूप हर्ट झालं. पण नंतर मला अच्छा ह्याच्या गोष्टीला मी फरक केला असता तर काय मी ह्याच्यासोबत असतो.
तू हे वाले घे, हे वाले घे, हे वाले घे.
त्यामुळे तुम्हाला असं चुकीचं वाटतं का नाही? असं कोणी डायरेक्ट तोंडावरती बोलतो भाई देख
बघा,
वाव माय फेवरेट ब्रँड.
कितीला?
हे पण चांगले आहेत. हे 1800चे आहेत, 1799. तिकडे तुम्ही
हो सॉरी, माझी फेवरेट नाही, सॉरी. चला,
गरमीचा सीझन चालू आहे, तर मी subodhच्या घरी कधी गेलो तर माझ्यासाठी थंड थंड सरबत बनवायला, किंवा तुम्ही कधी त्याच्या घरी गेलात व्ह्युअर्स पैकी तर
श्रेयससाठी माहिती नाही, पण तुमच्यासाठी एनी टाइम.
हा, तर तुमच्यासाठी असं आम्ही बघतोय आता कुठला फ्लेवर पाहिजे किंवा काय ज्युसेस पाहिजे, ड्रिंक्स.
तुम्ही कमेंट करून सांगा.
हे बघा इथे नारळ पाणी कितीला आहे बाबा?
नारळ पाणी.
हे बघा 180 रुपयाचं नारळ पाणी आहे, म्हणजे 2 नारळाचे पाणी असतील, पण 180. आपण बाहेर 80 रुपयात 180 मध्ये कमीत कमी 4-5 नारळ पाणी तरी पिऊ. हे बघा छास आहे, अमूल कूल आहे,
वाव, आता हे दुकानासाठी बेस्ट आहे ना?
आहे दुकानासाठी बेस्ट आहे. अगदी प्राइस आहे बघा, अगदी प्रॉफिट मार्जिन सोबत आहे बघा. असं इथे चार्ट असतो, चार्ट लिहिलेला आहे. अमूल फक्त छास नाही तर लस्सी पण आहे यांच्याकडे, दोन्ही अवेलेबल आहेत, तर तुम्ही ह्यात बघू शकता.
हा, पण आहे.
Amul cool
स्मूथी बोलला काय ना?
जस्ट नॉर्मल ड्रिंक आहे, milk shake, milk type shake type आहे.
बरं, स्मूथी ना सर्वांचा. महाराष्ट्रीयन लोकांच्या फ्रीज मध्ये ही गोष्ट नसेल असं पॉसिबल नाही, कारण की कोकम सरबत हा असतोच असतो. प्रत्येक पाहुण्यांना कोकम सरबत द्यायचं गरमीतून असं एक हे आहे. तर आम्ही पण ते विचार केला, पण आम्ही टँक नाही तर हा घेणार आहोत.
किंवा रुअफजा पण आजचा ऑप्शन आहे आमच्याकडे, पण बघतोय आम्ही, पण रुअफजावर जरा डाऊट आहे आम्हाला.
रोजचा पण आहे. आमचे पप्पा, एक मिनिट, मला पप्पांची पण आठवण आली. पप्पा नेहमी गरमीतून फ्रीज मध्ये ठेवायचे. पूर्वजा पहिला असायचा आमचा, नंतर हा कोकम सरबत आणि टँक असायचा. आता भरपूर दिवस पप्पांच्या नंतर तर आम्ही नाहीच ती घेतल्या. आज भरपूर दिवसांनी बघितलं, नजर गेलं आणि लगेच ती गोष्ट आली. तर आम्ही डिसाईड करतोय कोकम सरबत मध्ये जरा चालू आहे, पण कोकम सरबत चांगला पडेल.
कोकम सरबत, कोकम सरबतच चांगला असेल, सर्वांना आवडतं. रुअफजा खूप.
त्याच्यामध्ये मी पण आलो भाई. तर कोकम सरबत डन.
हे आम्हाला कितीला पडली असेल तुम्ही सांगा.
तुम्ही कमेंट करून सांगा.
तुम्ही हे बघा ह्याच्यावर MRP लिहिलेली आहे 180. आता तुम्ही आम्हाला नक्की सजेस्ट सांगा की ही आम्हाला कितीला पडली असेल. ओके,
तर फ्रेश तू घेतो कोकम सरबत.
नको, माझ्याकडे ऑलरेडी
मगाशी वरती बोललास ना की subodh मला गिफ्ट, माझा बर्थडे आताच झाला, तर
कोकम सरबत कोण गिफ्ट मध्ये देत रे?
subodh Dabholkar आमचं सुनाई
नाही नाही, नको नको नको, हे नको.
कोकम सरबत
पाहिजे ते ह्यातलं काही देऊ शकतोस तू मला, एखादा परफ्यूम, पण नको नको, ते पण नको.
For you.
बिलिंगला आलेलो आहे. बिलिंग सेक्शनला ही आम्ही एवढं सर्व शॉपिंग केलेलं आहे. कार्ड स्कॅन झालेलं आहे, आता बिलिंग करताय आम्ही. एक एक गोष्टी.
बिलिंगसाठी आले. सर्व झाले, ऑलमोस्ट घेतलंय. आम्ही थोडं लेट आलो म्हणून आम्ही घायघायमध्ये सर्व सामान घेतलं. एकदम पण जास्त तुम्हाला काही दाखवू नाही शकलो, पण आम्हाला जितकं पॉसिबल झालं तितकं दाखवलं. आणि झालं आता आमचं पूर्ण डन झालाय. प्राइस थोडीशी हाय होणार ते तुम्हाला दिसेलच, माहीत पडेल. तर झालं आता ऑलमोस्ट खूप टाइम झालाय म्हणून आम्ही लगेच निघतोय आता, तुम्हाला नंतर भेटतो. तर झाले आमची शॉपिंग. आता आम्ही ग्राउंडला आलो बाईकच्या इथे. आणि एवढं जास्त नाही, नॉर्मल घेतलंय. म्हणजे आमच्या डेली काय इथं सामान पाहिजे होतं आम्हाला, त्यासाठी आलो. पण तुम्ही metro mall मध्ये आलात तर पहिलं तर तो कार्ड लागतोच कंपल्सरी, त्याशिवाय आपल्याला नाही अलाउड आहे. आणि आलात तर इथे तुम्ही क्वांटिटी मध्ये घेतलात सामान तर बेस्ट का, बाकी असे याच्यासाठी तर ठीक आहे, पण आपल्याला त्याच्यात डिस्काउंट भेटलं. तुम्हाला सांगितलं ना सुयशने, काय 4% 5% असं आपल्याला एका प्रोडक्टच्या मागे भेटतो. तर ठीक आहे, बट क्वांटिटी मध्ये घेतलं तर खूप खूप चांगलं आहे. तर कसं वाटलं आमचा नॉर्मली ग्रोसरी घरातली घ्यायची होती ती एक तुमच्याकडे शेअर केला. मी फर्स्ट टाइम असा काहीतरी शेअर केलाय. सुयश बोलला, मी बोललो तर करूया आपण काहीतरी शॉपिंग एक्सपिरियन्स आमचा. आणि खूप मोठे मोठे शॉप्स आहेत त्याचे, ते पण आम्ही दाखवतो तुम्हाला. तर माझे पण आहेत, बट काही गोष्टीमुळे मी ते नाही दाखवू शकत. असो, तर कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आमची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. हा हा आम्ही मगाशी बोललो होतो, बऱ्याला आठवलंय. काही माणसांना ना स्वतःवरती खूप खूप अभिमान वाटत असतो. लोक मला पण बोलतात कधी कधी असं, पण मला माहिती आहे, वर्षाला माहिती आहे. तर तो जरा अभिमान थोडस कमी ठेवावा माणसाने.
त्या गोष्टी
ते तू स्वतः स्वतः आरशात बघा.
सामान पण मी भरते आता हे.
आज मला मेसेज काय केलं माहितीये, मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टी. असं काय नाही, चड्डी का लंगोटी है यार, इसलिए इसका सब बात हम ठीक है. क्योंकि कैसा है पता है, आमच्या वाईट काळात म्हणजे आमच्या पप्पांची डेथ झाल्यानंतर मी सर्व बोलू शकतोय की ज्यांचा सपोर्ट पाहिजे त्यांचं नाही, पण भरपूर सपोर्ट भेटलाय. सरळ गोष्ट आहे, भरपूर सपोर्ट आहे, त्यात लाईन्सच नाही आहेत.
तर त्याच्यामुळे माझी साथ तर सोडणं पॉसिबल नाही. काहीच फ्युचर मध्ये झालं, काहीच फ्युचर मध्ये झालं असतं ठीक, बट लाईफ टाईम है हमारे, एंड तलक साथ में है हमारे, हम भी उसके. मी त्याला त्या दिवशी बोललेलो बर्थडेच्या दिवशी आहे ना, बर्थडेच्या दिवशी आमच्या रागवलेला, मी नव्हतो तेव्हा. त्याला बोललेलो तुझ्या सुखात नसलो तरी तुझ्या प्रत्येक दुःखामध्ये, दुःख तुझ्यावर येऊच नाही, पण तेव्हा आम्ही असणार. तेव्हा काम होतं म्हणून नाही येऊ शकलो आणि खूप जण नाही आलेले तेव्हा. तर असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आमच्या सोबत, आम्ही सोबत कुठल्या तरी व्हिडिओ मध्ये हा, ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
एक्सप्लोर केलं पाहिजे. काय सजेस्ट करतो.
हा, आणि आता येणार आहे लवकरच व्हिडिओ, हा येणार आहे. तर तो आम्ही सांगत नाही, कारण की उद्याच्या दिवशी काय घडणार आहे आपल्याला माहिती नसतो. कोण असो, तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युनिक व्हिडिओ, आपले आपुलकीचे व्हिडिओ, घरातले फॅमिलीचे व्हिडिओ, असे एकदम जवळजवळचे व्हिडिओ तुम्हाला जे कनेक्ट करतील असे व्हिडिओ आपण आणत असतो. तर चला मग भेटूया. यश बाय कर फॅमिलीला. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय, लवकरच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओ मध्ये. टाटा.